नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कायदेशीर बदलाचा मागोवा घेणार आहोत, म्हणजे वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत मुलींना काय हक्क आहेत याबद्दल. आपल्याकडे जी माहिती आहे ती आपल्याला एकोणीसशे छप्पन पासून ते अगदी आत्ताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयापर्यंतचा प्रवास दाखवते.
हो. बरोबर.
हा प्रवास कसा झाला, त्याचा नेमका अर्थ काय, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर चला, ह्या माहितीतून मुद्दे समजून घेऊया.
नक्कीच. ही माहिती आपल्याला हिंदू वारसा कायद्यातला एक मोठा बदल आणि त्याचे परिणाम समजायला मदत करेल. अम, या दोन हजार पाचची सुधारणा आणि दोन हजार वीसचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हे दोन टप्पे खूप महत्वाचे आहेत. सुरुवातीला काय होतं म्हणजे पारंपरिक हिंदू कायद्यानुसार, विशेषतः मिताक्षरा पद्धतीत,
जी बहुतेक ठिकाणी लागू आहे भारतात.
हो, तर तिथे मुलींना वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत मुलांसारखा जन्मसिद्ध हक्क म्हणजे कोपार्सनरी राईट नव्हता. संपत्तीचा वारसा मुख्यत्वे पुरुषांकडेच जायचा.
अच्छा, म्हणजे तेव्हा स्पष्ट विषमता होती. मग एकोणीसशे छप्पनचा जो हिंदू वारसा कायदा आला, त्यांनी काही बदल केले, पण तरीही मुलींना समान दर्जा का नाही मिळाला तेव्हा? काय होतं त्यामागे?
हम्म एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानं महिलांना मालमत्तेवर अधिकार नक्कीच दिले, म्हणजे वडिलांच्या स्वतंत्र हिश्श्यात वाटा मिळण्याचा अधिकार आला. पण वडिलोपार्जित संपत्ती, जिथे हक्क जन्माने मिळतो, तिथे मुलींना मुलांसारखं सहभागी, कोपार्सनर मानलं नाही गेलं.
हं.
कदाचित त्यावेळची सामाजिक रचना, विचारसरणी यामुळे तो फरक ठेवला गेला असावा. ही एक मोठी उणीव होती जी जवळपास पन्नास वर्ष तशीच राहिली.
आणि मग आलं दोन हजार पाच साल. इथे चित्र पालटलं, बरोबर?
अगदी बरोबर. नऊ सप्टेंबर दोन हजार पाच या दिवशी हिंदू वारसा सुधारणा कायदा लागू झाला आणि त्यानं कलम सहामध्ये मोठा बदल केला. यानुसार मुलींनाही मुलांप्रमाणेच वडिलोपार्जित संपत्तीत जन्माने समान हक्क मिळाला.
जन्मानेच?
हो, जन्माने. म्हणजे मुलगीसुद्धा जन्मतः सहभागी, कोपार्सनर बनली. हा लिंगभेदावरची विषमता संपवण्याच्या दिशेने एक खरंच क्रांतिकारी टप्पा होता.
म्हणजे अधिकार आणि जबाबदाऱ्या दोन्हीत समानता आली.
अगदी.
पण कायदा लागू झाला तरी एक मोठा प्रश्न आला होता ना, की हा हक्क मिळायला मुलीचे वडील नऊ सप्टेंबर दोन हजार पाचला हयात पाहिजेत का? यामुळे खूप गोंधळ झाला होता ना?
हो हो नेमका हाच मुद्दा कळीचा ठरला आणि यावरून न्यायालयांमध्ये वेगवेगळी मतं आली. उदाहरणार्थ दोन हजार सोळाचं प्रकाश विरुद्ध फुलवती प्रकरण होतं. त्यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की वडील आणि मुलगी दोघंही नऊ सप्टेंबर दोन हजार पाचला हयात असतील तरच मुलीला हक्क मिळेल.
अच्छा, म्हणजे कायदा फक्त पुढे लागू होणार असं मानलं.
हो, भविष्यलक्षी मानला गेला. पण मग दोन हजार अठरामध्ये दनम्मा विरुद्ध अमर सारखं प्रकरण आलं, तिथे थोडा वेगळा दृष्टिकोन दिसला. त्यामुळे संभ्रम अजून वाढला.
मग या वेगवेगळ्या निकालांच्या गोंधळावर तोडगा कसा निघाला?
कोणतं प्रकरण होतं ते?
वीस साल उजाडलं त्यासाठी. विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा हे ऐतिहासिक प्रकरण ठरलं. यात सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने अंतिम आणि एकदम स्पष्ट निकाल दिला.
काय सांगितलं न्यायालयाने?
न्यायालयाने स्पष्ट केलं की मुलीचा वडिलोपार्जित संपत्तीतला हक्क हा तिच्या जन्मामुळेच मिळतो. तो वडील कधी हयात होते किंवा नव्हते यावर अवलंबून नाही.
अरे वाह!
म्हणजे थोडक्यात, हा हक्क नंतर मिळणारा नाहीये, तर तो जन्मापासूनच असलेला अधिकार आहे.
अच्छा, म्हणजे वडील नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी हयात असोत किंवा नसोत, मुलीचा हक्क जन्मापासून कायम आहे. हा तर खूपच मोठा आणि महत्वाचा बदल आहे.
अगदी. यामुळे कायद्याचा प्रभाव पूर्वलक्षी मानला गेला, कारण हक्क जन्माशी जोडलेला आहे.
बरोबर.
पण इथे गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. एक अपवाद आहे.
काय?
जर कोणती कायदेशीर वाटणी किंवा मालमत्तेचं हस्तांतरण जे नोंदणीकृत दस्तऐवजाद्वारे झालं असेल किंवा न्यायालयाच्या हुकुमनाम्याने आणि ते वीस डिसेंबर दोन हजार चारच्या आधी अंतिम झालं असेल, तर ते व्यवहार या निर्णयामुळे बदलले जाणार नाहीत.
अच्छा, म्हणजे जुने कायदेशीररित्या पूर्ण झालेले व्यवहार सुरक्षित आहेत.
हो, पण केवळ तोंडी झालेल्या वाटण्या ग्राह्य धरल्या जाणार नाहीत, हेही स्पष्ट केलंय.
म्हणजे आता कायदा आणि न्यायालयाचा निर्णय दोन्ही एकदम स्पष्ट आहेत. खरंच या निर्णयामुळे महिलांना समान दर्जा आणि आर्थिक सुरक्षिततेसाठी एक भक्कम आधार मिळालाय. तर आजच्या या माहितीच्या आढाव्यातून हे स्पष्ट होतं की मुलींना वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत मुलांसारखाच जन्माने समान हक्क आहे.
हो.
आणि दोन हजार वीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने हा हक्क आता निसंदिग्धपणे स्थापित झाला आहे.
हो, आणि हा फक्त कायदेशीर बदल नाहीये, तर सामाजिक समानतेच्या प्रवासातला एक महत्वाचा टप्पा, एक मैलाचा दगड आहे असं म्हणायला हरकत नाही. यामुळे मालमत्तेवरची जी एक पुरुषप्रधान मक्तेदारी होती त्याला आव्हान मिळालंय.
खरंय. जाता जाता एक विचार मनात येतो, कायद्याने तर समानता आणली, पण आपल्या कुटुंबांमध्ये, समाजात मालमत्ता वाटपाबद्दलची जी मानसिकता आहे, ज्या रूढ कल्पना आहेत, त्यात यामुळे खरोखर किती आणि कसा बदल घडेल यावर नक्कीच विचार करायला हवा.
अगदी. कायद्याची अंमलबजावणी आणि सामाजिक स्वीकार यातला फरक महत्वाचा आहे.